तर मित्रांनो, ठाणे जिल्ह्यामध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह या ठिकाणी गारपीट झालेली. वादळी वारे कशा प्रकारे होता तुम्ही बघू शकता. चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तासाने याप्रमाणे जे आहेत वाऱ्याचा वेग होता आणि त्यामध्ये अनेक शेतकऱ्यांचं नुकसान असेल, अनेक लोकांचं नुकसान असेल, अनेक नागरिकांचं नुकसान त्या ठिकाणी झालेला आहे. त्यानंतर गारपीटसुद्धा झालेले होते.
अरे हम लोग आए, हम लोग जाके भागे, हम लोग कुर्सी गिर जाती. अरे कुर्सी उड़ उड़ के बहुत नुकसान हो गया.
कितना उड़ जाते थे बच्चे.
अरे चलो. ठीक है, बनाते ना, कुछ तो चाहिए ना.
तूफान आता है.
पहली बार आया.
छोटा उड़ेगा.
क्या खतरनाक आया था ना समझ चाचू.
बहुत बेकार था.
बहुत, अरे खतरनाक कुर्सी गिर गई भाई वो.
पूरी हाथ में.